बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असे कुरकुरीत कोबी मंच्युरियन. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही अजून माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी कुरकुरीत असे कोबीचे मंच्युरियन घेऊन आले आहे. घरच्या घरी कमी साहित्यापासून कसं तुम्ही कुरकुरीत बनवू शकता आणि ते पण बाजारामध्ये जशा गाड्यांवरनं कोबी मंच्युरियन भेटतं तशा पद्धतीने एकदम परफेक्ट प्रमाणात. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
कोबी मंचुरियनसाठी मी इथं दोन कोबी घेतलेत, आता ते चिरून घेऊया. आता त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं अर्धा किलो कोबी मी बारीक चिरून घेतलं आहे, गाजर घेतलेले चिरून, कांद्याची पात आणि पा पांढरा कांदा, तसंच कॉर्नफ्लॉवर आटा एक वाटी, मैदा एक वाटी, बारीक चॉप केलेला लसूण आणि आलं, सोया सॉस घेतला एक वाटी आणि त्याच्यामध्ये शेजवान चटणी एक वाटी, कलर, मीठ आणि हळद. आता सगळ्यात अगोदर आपल्याला कोबी घ्यायचा आहे एका भांड्यामध्ये. आपण जो किसून घेतला आहे कोबी तो घ्यायचा आहे. मी इथं अर्धा किलो कोबी घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. बघा, मीठ टाकून घेतले. अर्धा चमचा हळद घेतली, हळद टाकून घ्यायची. हा खाण्याचा कलर घेतला आहे, लाल कलर. बघा, गाड्यांवरचे मंच्युरियन एकदम लाल भडक असतात, मग तशा पद्धतीने खाण्याचा कलर आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे. आलं लसूण मी बारीक क्रश करून घेतलेले आहे. तुम्ही मिक्सरवर बारीक पेस्ट केली तरीसुद्धा चालेल, पण क्रशनी त्याचा मंचुरियनला खूप छान टेस्ट येते. आता आपण हा कांदा सफेद, गाजर आणि शिमला मिर्च आपल्याला हे सर्व ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडाशी कांद्याची पात मी ठेवणार आहे वरती डेकोरेशनसाठी. हां, आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता, आता हाताने छान असं एकत्र करूया. त्याने जेणेकरून काय होतं, मिठामुळं कोबीला छान पाणी सुटतं आणि आपल्याला एक्स्ट्राचं पाणी टाकायला लागत नाही. आता जो हा सॉस घेतला आहे, आपला शेजवान चटणी सॉरी, ती आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची. एक वाटी मी जवळजवळ घेतली, एक वाटी सोया सॉस घेतलेला आहे. हा पूर्ण टाकून देऊया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. बघू शकता, तुम्हाला अजून तिखट पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यात एक्स्ट्राची चटणी सुद्धा ॲड करू शकता. बघा, मी इथं अर्धा चमच चटणी टाकून घेते. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. खूप जास्त पण चोळायचं नाही, हल हलक्या हातानेच आपल्याला ते मिक्स करायचे. आता हे व्यवस्थित मिक्स झाले सर्व मसाले की आपल्याला त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आटा आणि मैदा ॲड करायचा आहे. बघू शकता, हे झालेलं आहे व्यवस्थित मिक्स.
बघू शकता आपलं हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक वाटी कॉर्नफ्लॉवर आटा बघू शकता, त्यांनी आपल्या मंचुरियनला छान थिकनेस पण येतो. आणि एक, एक वाटी मैदा, ह्यामुळं छान बाइंडिंग येते व्यवस्थित, असं छान होतात मंचुरियन क्रिस्पी आणि एकत्र असं त्याचा गोळा व्यवस्थित बनला जातो. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे जास्त वेळ ठेवायचं नाही. मिक्स करून झालं की आपल्याला लगेच तळायला घ्यायचं आहे. जास्त वेळ तुम्ही असंच मळून ठेवलं की त्याला पाणी सुटतं आणि मग व्यवस्थित मंचुरियन क्रिस्पी होत नाहीत. बघू शकता आता इथं झालेलं आहे. आपण गॅस, गॅसवर तेल गरम करायला ठेवूया. बघा आपण तेल इथं गरम करायला ठेवलं आहे. तेल तापलं आहे का बघूया. एक थोडासा तुकडा टाकून बघू शकता इथं तेल पण आपलं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक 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 करून गोळे सोडायचे. पहिला आपल्याला तेल गरम करून गॅस थोडा स्लो करायचा आहे आणि मग स्लो गॅसवर आपल्याला पहिले गोळे टाकून घ्यायचे ते मंचुरियनचे आणि सर्व टाकून झाल्यानंतर आपल्याला गॅस थोडा फास्ट करायचा आहे. मीडियम फास्ट मीडियम असं करूनच आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे, कारण की तरच ते क्रिस्पी बनतील. जास्त हाय फ्लेमवर जर तुम्ही मंचुरियन केलं तर ते आतून कच्चे राहतील आणि वरून फक्त क्रिस्पी किंवा करपून जातील. आपल्याला असं नाही करायचं, पहिलं मीडियम मग थोडंसं फास्ट असं करतच आपल्याला मंचुरियन तयार करून घ्यायचे. बघू शकता इथं आता सर्व आपले मंचुरियन टाकून घेऊया पहिल्या बॅचचे आणि व्यवस्थित तळून घेऊया. बघू शकता इथं आपले मंचुरियन गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. बघू शकता झालेले आहेत. आता आपण ते बघा झालेले आहेत, पलटून पलटून छान क्रिस्पी असे करून घेऊया. बघू शकता इथं आपले सर्व अगदी मार्केटमध्ये भेटतात लाऱ्यांवर तशा पद्धतीने परफेक्ट प्रमाणात मंचुरियन तयार झालेले kobi manchurian. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली, आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि माझं चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करा.
तुम्हाला मी दाखवलेल्या कोबी मंचुरियनची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.